WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
कोल्हापूर जिल्हा लेणी संवर्धन संघ यांच्या वतीनं तथागत गौतम बुद्ध यांची जयंती उत्साहात साजरी. वाठार महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध यांची 2568वी जयंती चक्रवर्ती सम्राट अशोककालीन बौद्ध लेणी पोहाळे, कोल्हापूर जिल्हा येथे कोल्हापूर जिल्हा लेणी संवर्धन संघ यांच्या वतीनं मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी लेणीमध्ये रांगोळी, फुलांची सजावट करण्यात आली होती. लेणीमधील चैत्यगृहामध्ये तथागत गौतम बुद्ध, चक्रवर्ती सम्राट अशोक, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून महाबुद्ध वंदना घेण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे कवी लेखक अनंत मांडुकळीकर, ॲडव्होकेट सरदार किरवेकर, बामसेफचे जिल्हाध्यक्ष महेश बावडेकर, अविनाश साकेत, मनीषा कुरणे, ॲडव्होकेट सरदार किरवेकर सर यांनी लेणीविषयक माहिती दिली. यावेळी कराड, सातारा, मुंबई, बेळगाव, कोल्हापूर अशा अनेक जिल्ह्यातून बौद्ध बांधव उपस्थित होते. तसेच कोल्हापूर जिल्हा लेणी संवर्धन संघ यांच्या वतीनं उपासक उपासिकांचे स्वागत करण्यात आले. यावेळी संस्थेचे संस्थापक आयुष्यमान मेजर अशोक कांबळे, प्रदीप सातपुते, योगेश कांबळे किरवेकर, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष प्रदीप सातपुते, जयश्री सातपुते बोलोलीकर, शीतल कांबळे, मोहिंदर लिंगाडे, विनोद कांबळे, युवा पत्रकार संघ महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष पत्रकार प्रकाश कांबळे, मंदा सोनताटे, रोहिणी कांबळे, सुकन्या लिंगाडे व संस्थेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
आज पोहाळे लेणी या ठिकाणी गौतम बुद्ध यांची जयंती साजरी आम्ही करत आहोत. 2568वी जयंती साजरी करत आहोत. या ठिकाणी सर्व बौद्ध उपासक उपासकांनी इथं यावं असं मी आवाहन करतो आणि इथं आपला वावर चालू ठेवावा असं मी आवाहन करतो.
मी प्रीती सूर्यवंशी. मी पहिल्यांदाच पोहाळे या गावात आले आणि या गावात आल्यानंतर अशोक सम्राट यांचे चैत्यगृह पहिल्यांदाच पाहिलं. या ठिकाणास भेट दिल्यानंतर मला खूप छान वाटलं. अशोक सम्राटांनी बांधलेले इथं स्तंभ पण आहे, हा इथं मला पाहायला मिळाला आणि हे भारतातील सर्वात मोठं चैत्यगृह आहे आणि या ठिकाणी आल्यानंतर खूप शांत वाटलं.
आणि सर्वांनी ह्या ठिकाणास भेट देऊन पोहाळे या गावात या चैत्यगृहाला भेट द्यावी अशी माझी इच्छा आहे, विनंती आहे.
जय भीम, नमो बुद्धाय. मी विनोद कांबळे, कोल्हापूर जिल्हा लेणी संवर्धक संघ. आज आम्ही पोहाळे लेणी येथे तथागत गौतम बुद्ध यांची जयंती साजरी करत आहोत. या जयंतीसाठी संपूर्ण जिल्ह्यातून तसेच सांगली, सातारा या जिल्ह्यातून पण लोक इथं आलेले आहेत, मुंबईवरून लोक आलेले आहेत. तसेच आम्ही दरवेळी जे महापुरुष आहेत त्या पुरुषांची जयंती ही आम्ही लेण्यांवरती साजरी करतो. मी सर्व समाज बांधवांना विनंती करत आहे की त्यांनीही दरवेळी ज्या ज्या महापुरुषांची जयंती असेल त्या त्या महापुरुषांची जयंती ही लेण्यांवरती साजरी करावी आणि लेणी काय आहेत, कशी आहेत ही पुढच्या पिढीला समजून सांगावीत, एवढंच सांगतो. जय भीम, नमो बुद्धाय.
Warana न्यूजसाठी वाठारून प्रकाश कांबळे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.